राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बा.
संतांचं नाव घ्यायला पाहिजे होतं नाथ महाराजांनी, पण नाथ महाराज नाव घेत नाहीये, सामुदायिक स्वरूपाची प्रार्थना करतात. तुम्ही संतजन आवाज देतायत, पण थोड्या वेळाने एका संताला नाथांची दया आली. का हो नाथ महाराज, तुम्ही हाक मारली वाटतं. नाथ महाराज म्हणले हो. नाथांनी संत पाहिले आणि नाथांचं हृदय भरून आलं. नाथ महाराज म्हणतात आलात हो, पण ते समोर असलेले संत समोरच्या संतांना वंदन करतात. श्री संताची माथा चरणावरी. नाथ महाराज संत तुमच्या चरणावर माथा आहे, तुम्ही हाक मारली, बोला काय काम आहे. नाथ महाराज म्हणतात आलात ना, बरं झालं. प्रार्थना केली. सामुदायिक स्वरूपाची प्रार्थना संत महात्मे वेळोवेळी करतात, वेळोवेळी करतात. अशीच प्रार्थना एका ठिकाणी तुकोबाराने केली. तुम्ही सनकादिक संत,
तुम्ही सनकादिक संत,
सनकादिक संत,
तुम्ही सनकादिक
मनविता कृपावंत, मनविता कृपावंत,
मनविता कृपावंत, मनविता कृपावंत, मनविता कृपावंत, मनविता कृपावंत.
तुम्ही सनकादिक संत, मनविता कृपावंत,
कृपावंत,
मनविता कृपावंत,
तुम्ही सनकादिक संत, मनविता कृपावंत, मनविता कृपावंत, मनविता कृपावंत.
तुम्ही म्हटले, पण कोणते संत म्हटले? त्या संतांचं नाव सांगितलं सनका.